जात होतो.
होय का?
1967ला मी मॅट्रिक झालो.
बरं, हां. नाही, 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 नाही.
मुलाखत घेता का नाही सांगतो की त्याला काय नाही.
हां.
आणि मग तिथून काय केलं, सुरुवातीला एक 4-6 महिने खाजगी दुकानात काम केलं.
बरं, हां.
मला त्यावेळी 3-4 नोकऱ्या आल्या होत्या, पण मला काही नोकऱ्या पसंत पडल्या नाही.
अच्छा. बरं, हां.
म्हणलं नकोच, कारण मला त्यावेळी 67% मार्क होते.
10वीला 67% होते.
हो, आणि मी त्या 1-2 विषयात हायेस्टसुद्धा आलेलो आहे.
बरं, बरं, बरं.
आणि मग काय ते शंकर पाटलाचं मला बक्षीस मिळालं होतं 1-2 विषयात.
शंकर पाटलांच्या हस्ते.
हां, त्यावेळी ते हे होतं ना, स्नेह.
बरं. स्नेहसंमेलनात. बरं,
आणि मग त्याच्यानंतर मग आता म्हणलं आम्ही दोघंच भाऊ.
बरं,
एक सर्व्हिस मला आली ती चांगली, हे जे इंडियन एअरलाईन्स, ते मला एम्प्लॉय म्हणून बोलवलं होतं, गेलो होतो मी.
बरं. हं, हं.
पण माझी तब्येत उंची चांगली असल्यामुळं सिलेक्शन बी झालं होतं बरं का.
अच्छा. बरं. हां.
तर मग त्यावेळी आमच्या घरात आलो होतं, ते म्हणजे सर तुमचे डॉक्युमेंट घेऊन या सगळे.
बरं.
तर जायचं होतं, पण त्यांच्या घरात म्हणजे आपण दोघंच मुलं, आम्हाला भाऊ, आमचे वडील म्हणले नको, काय करायचं जाऊन मिळतील.
हं, हं. वडील काय करत होते तुमचे?
वडील आमचा हाच व्यवसाय करतो.
हाच व्यवसाय करत होता. बरं.
त्यावेळी अति शून्यातच होतो आम्ही.
अच्छा.
हां, मग कॅन्सल केलं, मग आपलं धंद्याला सुरुवात केली.
अच्छा, मग पहिली काय अवस्था होती धंद्याची? म्हणजे गावोगावी जाऊन आपण सायकलवरती जायचं.
हो हो, जाऊन जाऊन विकत होतो सायकलवर, होय, फिरून विकायचे.
हं.
तिथून सुरुवात केली.
त्यामुळे ते ग्रामीण भागातल्या लोकांचे संबंध पण एवढे चांगले राहिले.
संबंध चांगले, सगळे घरगुती संबंध, व्यवहार चांगले.
हां.
आणि त्यावेळेस सुदैवाने एक चांगलं होतं, माल पूर्ण गॅरंटेड होता, कसले तर कंप्लेंट गिरायकाची नव्हती.
अच्छा.
आणि आली एखादी तर आम्ही ते स्वतः निस्तरत होतो, परत देतो घेत होतो.
बरं, बरं. अच्छा. कुठल्या कुठल्या गावाला जायचं तुम्ही?
सगळे आसपास सगळ्या एरिया, कोरेगाव तालुक्यातला काय, खटाव तालुक्यातला काही भाग, काही सातारा तालुक्यातला भाग.
अच्छा. बरं. मग हे दुकान आपण कधी सुरू केलं मग नंतर?
याच्या अगोदर 1980ला दुकान मी सुरुवातीला चालू केलं.
हां, हां.
हां, ते होतं छोट्या दुकानात, तिथं पूर्वी आमची मूळ जागा होती इथं.
बरं.
आणि त्याच्यानंतर हे शोरूम 2002ला बांधलं.
2002ला सुरू केलं शोरूम आपण. सगळ्या कंपन्यांचे आपण कापड इथं ठेवता, साड्या, सगळ्या व्हरायटी असतात.
हो हो, सगळं ठेवतो. आणि आता सगळ्या व्हरायटी असतात. हो, सुटिंग, शर्टिंग, रेडीमेड.
आणि आपलं पूर्ण कुटुंब या व्यवसायामध्ये आत्ता.
हे व्यवसायच आहे, व्यवसायच आहे.
हं,
सगळे ग्रॅज्युएट मुलं आहेत, पण सगळे व्यवसायच आहे.
अच्छा.
फक्त आमच्या बंधूंनी एक 23 वर्ष सर्व्हिस केली लँड रेकॉर्डला.
अच्छा.
पुन्हा हे तर मुलं लहान होती, माणसं कमी पडायला लागली धंद्यात, म्हणून त्यांनी हे घेतलं, आपलं काय म्हणते त्याला,
हं, हं. हं. व्यवसायामध्ये आपण क्वालिटी दिली तर ग्राहक टिकून राहतं.
हो, गिऱ्हाईक येतात, टिकून राहतात. मुळात गिऱ्हाईकाशी आणि दुकानदाराशी संबंध चांगले पाहिजे.
चांगले पाहिजेत. हां.
आणि नातं तुमचं चांगलं असलं तर ते आपुलकीनं आपल्याला येतं.
अच्छा, आपुलकीनं बाबा याच दुकानात आपल्याला खरेदी कर.
हो, या सर्व्हिस, मेन सर्व्हिस लोकांना चांगली दिली पाहिजे. भले काही वेळा आपल्या त्यात थोडं कमी मिळाले, थोडं नुकसान झालं तरीसुद्धा आपण सोसायचं, गिऱ्हाईकाला नाराज करायचं नाही.
अच्छा. दोन पैसे कमी मिळतील पण ग्राहक महत्त्वाचा आहे.
बस, सगळ्यात ग्राहक देवो भव.
अच्छा.